नंदुरबारच्या धडगावमधील कुसुमवेरी या गावातील सौ. थावाली जितेंद्र पावरा या जिद्दी आदिवासी महिलेने उमेद अभियानाची साथ पकडली आणि आपल्या प्रयत्नांच्या जोरावर आर्थिक सक्षमीकरणाचं शिखर गाठलं. आज त्या विविध व्यवसायातून वर्षाला जवळपास 5 लाख रुपयांचं उत्पन्न मिळवत आहेत.
उमेद अभियानात येण्यापूर्वी पैशांचे संकट यायचे. बाहेर कोणाकडून 10 टक्क्याने असं उचलायचे किंवा दागिने राहायचे ते ठेवायचे. त्यानंतर रोजगार हमीचे कामं निघाल्यावर रोजगार हमीच्या कामाला जायचे. असं माझं एकंदरीत सर्व काही चालू होतं. कुसुमवेरी गावात आंध्रच्या वर्धिनी आल्या होत्या. त्या गावात फिरत असताना त्यांनी आम्हाला उमेद अभियानाबद्दल माहिती दिली आणि आम्ही उमेद अभियानात सहभागी झालो. उमेद अभियानात सहभागी झाल्यानंतर गावात 5 गट तयार झाले. त्यानंतर आम्ही गावात ग्रामसंघ स्थापन केले आणि ग्रामसंघातून आम्ही एक सी.एल.एफ. स्थापन केले. त्यामधून आम्हाला सी.आय.एफ. निधी मिळाला. सी.आय.एफ. निधीमधून आम्ही आटा चक्की घेतली. आटा चक्कीमधून आम्हाला दिवसाला 150-200 रुपये रोज मिळू लागले. त्यातून आम्ही हप्त्या हप्त्याने कर्ज परतफेड केले. त्यानंतर आम्हाला बँक लिंकेज मिळाला. त्याच्यातून आम्ही बैल घेतले. घराला थोडे पैसे लावले. बैलाच्या उत्पन्नातून आम्ही हप्ते हप्त्याने परतफेड करू लागले. त्यानंतर आम्ही OSF कर्ज घेऊन विहिरीत मोटर टाकलेले आहे. त्याच्यातून आता बागायत शेती सुद्धा करत आहे. आज आम्हाला त्या शेतीतून चांगलं उत्पन्न होत आहे.
आता त्यांच्या आयुष्यात नवी उभारी आली आहे. आनंद आणि उत्साहाची नवी पहाट झाली आहे. उपजीविकेचे भक्कम साधन मिळाल्यानं कर्जासाठी सावकाराच्या दारात जाणं किंवा दागिने गहाण ठेवण्याची वेळ आता त्यांच्यावर येत नाही.
आज मी 3-4 प्रकारचे व्यवसाय करत आहे आणि दिवसाला 500-600 रुपये कमवत आहे. आता माझी परिस्थिती खूप सुधारली आहे या उमेद अभियानामुळे. आज मी उमेद अभियानामुळे लाखोंची उलाढाल करत आहे आणि माझी पहिले खूप गरीब परिस्थिती होती. आता दिवसाला कुठेही पैशांची कमी नाही आहे. उमेद अभियानामुळे आनंद जीवनात आला. उमेदमुळे माझी आर्थिक परिस्थिती सुधारली. आज मी सक्षम स्त्री झाली. त्यामुळे उमेद अभियानाचे खूप खूप आभार.